नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कोरेगावात 6.5 कोटींच्या सावकारी प्रकरणी गुन्हा दाखल. रोख रकमेची मागणी करत जीव मारण्याचीही दिली धमकी. जमीन खरेदी विक्री व्यवहारासाठी घेतलेली मुद्दल रक्कम ठेवून व्याजाची रक्कम परत करा असं म्हटल्यानं चिडून जाऊन 6.5 कोटी रुपयांची मागणी करत दमदाटी केली. या प्रकरणी वडूज येथील मनोज विठ्ठल माने यांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात सावकारी कायद्याखाली गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी धनाजी दादासाहेब जगताप राहणार एकसळ तालुका कोरेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की मनोज विठ्ठल माने यांच्याशी ओळख झाली, त्याचा फायदा घेत मनोज माने यांनी विश्वास संपादन केला. त्यातून 17 सप्टेंबर 2018 ते 12 ऑक्टोबर 2022 मध्ये एक्स येथील बलराज पार्कमधील जवाहरलाल गणपत भोसले यांच्या घरी येऊन तसंच वडूज इथं मुद्दल रक्कम 85 लाख रुपये दिले होते. या रकमेच्या बदल्यात मुद्दल आणि व्याजापोटी मनोज माने यांना 7 कोटी 60 लाख रुपये रक्कम दिलेली होती. मनोज माने यांच्याकडून जमीन खरेदी विक्री व्यवहारासाठी घेतलेली मुद्दल रक्कम ठेवून व्याजाची रक्कम परत करा असं जगताप म्हणाले होते. या रागातून त्यानं बलराज पार्क एकसळ वडूज आणि सातारा शहरातील करंजे येथील घरासमोर आणि साताऱ्यातील विसावा नाक्यावरील कार्यालयाबाहेर येऊन शिवीगाळ दमदाटी करून व्यवहारातील 6.5 कोटी रुपये रक्कम मला परत दे, नाहीतर तुला आणि तुझ्या कुटुंबियांना जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली, असंही फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात सावकारी कायद्याखाली मनोज माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहत रहा लोकवृत्त.